नर्मदे.
नर्मदे.
नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर,
नर्मदे हर जीवनभर.
नर्मदे हर जीवनभर. संपूर्ण सागवानी जंगल आणि जंगलातली ही वाट.
अभी तेरा डंडा कहाँ गया? इसका अभी का डंडा नहीं।
जंगलात स्वामीजींच्या सानिध्यात, आपल्या गुरूंच्या सानिध्यात परिक्रमा करायचं भाग्य मिळतंय. सर्व भक्तगण, स्वामींचे सर्व शिष्य सोबत परिक्रमा करत आहेत. ह्या जंगलामध्ये भरपूर हिंस्र श्वापद आहेत, म्हणजेच पट्टेरी वाघ, अस्वले.
त्यामुळे परिक्रमा करत असताना सगळ्यांनी सोबतच जावं अशी विनंती. कोणी एकट्याने जंगलातून परिक्रमा करण्याचे धाडस करू नये. दोन तीन जणांचा कमीत कमी ग्रुप असावा. हे अशा प्रकारचे पट्टे झाडांना आहेत, जेणेकरून हे दिशा दर्शवतात आपल्याला जंगलातून ज्यावेळेस आपण प्रवास करतोय. काही ठिकाणी काळ्या, काही ठिकाणी गेरू रंगाच्या, गेरूचा जो रंग असतो त्या रंगाचे काही दिशादर्शक लावलेत. काही ठिकाणी सफेद पट्टे असतात, काही ठिकाणी झाडांना चिंध्या वगैरे गुंडाळलेले असतात, काही ठिकाणी झाडांना प्लेट वगैरे ठोकलेले असतात आणि त्यावर परिक्रमा मार्ग असं लिहिलेलं असतं. ह्या समोरच्या झाडाला प्लेट ठोकलेली दिसते, त्यावर दिशादर्शक दाखवून परिक्रमा मार्ग हा दर्शव दर्शवलेला आहे. हे अशा प्रकारे दिशादर्शक जंगलामध्ये असतात. घनदाट असं जंगल या ठिकाणी आहे. संपूर्ण सागाचं जंगल, जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के सागाचं जंगल आहे. आत्तापर्यंत आठ ते दहा किलोमीटर जंगल पार करून आम्ही आलो आहोत. स्वामी सेवक भगतजी स्वामींच्या आश्रमावरच असतात. जवळपास पंधरा ते वीस वर्ष भगतजी स्वामींचे सेवक म्हणून आश्रमावरच आहेत.
इन पहाड़ों से, इन पहाड़ों में बैठी कहाँ है मैया, बैठी कहाँ है। तुझको पुकारे हैं, तुझको पुकार रहे हैं। वो चुन पहाड़ों में, इन घने पहाड़ों में, ओ मेरी मैया, ओ मेरी मैया। चरणों से आया मैं भगवान, चरणों से आया है ये दुलारा मैया, है ये दुलारा। कहाँ तुम बैठी, कहाँ तुम छुपी, आ जाओ मैया एक बार दरसी, दरसी दिखा दे मैया, दरसी दिखा दो मैया। तेरी कद कदमों पे मैया मुझको बुलाऊं, तुझको बुलाऊं मैया, तुझको बुलाऊं।
शेर आयो, शेर आयो.
है जग मोरी प्यास बुझा दो मैया, जननी माँ है मोरी मैया और
अरे अरे.